संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कडेगावात 1500वा ईद-ए-मिलाद उत्सव, हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश. कडेगाव शहरात प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची 1500वी जयंती ईद-ए-मिलाद मोठ्या उत्साहात साजरी झाली. विशेष म्हणजे यंदा गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाने पैगंबर जयंती 5 सप्टेंबरऐवजी 8 सप्टेंबर रोजी साजरी करण्याचा निर्णय घेतला. या मिरवणुकीत हिंदू मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सामाजिक सलोख्याचे एक उत्तम उदाहरण दिले. 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता थोर संत सय्यद पीर साहेब हुसेन पिरजादे यांचे नातू अल्ताफ पिरजादे यांच्या निवासस्थानापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक चावडी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक परिसर, मटन चिकन मार्केट, बाबा पाटील चौक, शुक्रवार पेठेतून काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीत उंट, घोडे व रिक्षामध्ये बसलेली लहान मुले सर्वांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरली. शहरातील विविध चौकांमध्ये हिरवे झेंडे, पताका आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे संपूर्ण शहर मंगलमय वातावरणाने भारलं होतं. जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावरील ग्रंथाचे वाचन, कुराण पठण, मिलाद शरीफ आणि बज्मे बयानात यासारख्या कार्यक्रमांचा समावेश होता. मिरवणुकीदरम्यान तरुणांनी चौका चौकात बिर्याणी, मिठाई, फळे आणि सरबत वाटप करून माणुसकीचे दर्शन घडवले. IS group आणि ईद ए मिलाद कमिटी यांच्या वतीनं अनेक मान्यवरांच्या हस्ते लंगर वाटप करण्यात आले. या मिरवणुकीत माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, सागरेश्वर सूतगिरणीचे chairman doctor Shantaram Kadam, doctor Jitesh Kadam, Harshvardhan Kadam, Vishwatej Deshmukh, Raviraj Deshmukh, Rohit Nana Patil, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, सुरेश थोरात, विरोधी पक्षनेते विजय शिंदे, विजय देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष संदीप गायकवाड, नगरसेवक विजय गायकवाड, सुधाकर चव्हाण, विजय खाडे, निलेश लंगडे, DS Deshmukh, Udaykumar Deshmukh, Mahesh Jadhav, Sandeep Katkar, Manoj Misal, Sagar Sakate, Vaibhav Desai, Dnyaneshwar Shinde, Shashikant Raskar, Atul Nangare आदी मान्यवरांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या नेतृत्वाखालील शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे हा उत्सव शांततेत पार पडला. ही जयंती केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक.